आपण अत्यंत महत्त्वपूर्ण दोन अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. दिवाळीपूर्वी सरकारी कर्मचाऱ्यांना पाच मोठ्या भेटवस्तू मिळणार, बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. दुसरे अपडेट पाहूया. तीन लाभाच्या सुधारित सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजना व निवृत्तीवेतन संदर्भात दोन स्वतंत्र शासन निर्णय जारी. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन update Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. सरकार दिवाळी दोन हजार पंचवीसपर्यंत कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना भेटवस्तू देण्याची तयारी करत आहे. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेच्या ई पी एफ ओ तयारीसोबतच या महिन्यात पेन्शन आणि विमा संरक्षणाबाबत निर्णय अपेक्षित आहेत. या ऑक्टोबरमध्ये आणखीन मोठे निर्णय येणे बाकी आहेत. पाच कोटीहून अधिक कर्मचारी आणि पेन्शनधारक कोणत्या प्रमुख निर्णयाची वाट पाहत आहेत ते जाणून घेऊया. ए टी एममधून पी एफ काढणे सोपे होईल. पेन्शनमध्ये वाढ. ई पी एफ ओ तीन पॉईंट झिरो दिवाळीपूर्वी लॉन्च होऊ शकते. पी एफच्या सर्व माहिती आता डिजिटल प्लॅटफॉर्मवर उपलब्ध असेल. विमा संरक्षण वाढेल. ए टी एममधून पी एफ काढणे सोपे होईल. सरकार पी एफ काढणे आणखीन सोपे करणार आहेत. आता कर्मचारी आणि पेन्शनधारक त्यांचे पी एफ निधी थेट ए टी एम कार्ड आणि यू पी आयद्वारे काढू शकतील. यामुळे गरज पडल्यास पैसे काढणे सोपे होईल. हा ही सुविधा जून दोन हजार पंचवीसमध्ये सुरू होणार होती, परंतु काही तांत्रिक अडचणीमुळे ती उशिरा सुरू झाली. आता दिवाळीच्या आसपास ती सुरू होण्याची शक्यता आहे. पेन्शनमध्ये वाढ. ई पी एफ ओ बोर्डाची बैठक दहा आणि अकरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे. किमान ई पी एस पेन्शन एक हजारवरून पंधराशे किंवा पंच पंचवीसशे करण्याचा निर्णय घेतला जाऊ शकतो. अलीकडे शहाण्णव टक्के पेन्शनधारकांना चार हजार पेक्षा कमी पेन्शन मिळत होते, जे आता वाढवता येईल. ई पी एफ ओ तीन पॉईंट झिरो दिवाळीपूर्वी लॉन्च होऊ शकतो. सरकार दिवाळी दोन हजार पंचवीस ई पूर्वी ई पी एफ ओ तीन पॉईंट झिरो लॉन्च करण्याची अपेक्षा आहे. यामुळे पी एफ काढणे सोपे होईल आणि यू पी आयद्वारे पैसे काढता येतील. त्यात एक नवीन डिजिटल प्लॅटफॉर्म देखील समाविष्ट असेल, जो पी एफ सदस्यासाठी गोष्टी आणखीन सोप्या करेल. पी एफची सर्व माहिती आता डिजिटल प्लॅटफॉर्मवर उपलब्ध असेल. ई पी एफ ओ तीन पॉईंट झिरोमध्ये एक नवीन ऑनलाईन डॅशबोर्ड समाविष्ट असेल, जो कर्मचाऱ्यांना त्यांच्या मोबाईल फोन किंवा संगणकावरून त्यांचे पी एफ बॅलन्स पाहण्याची परवानगी देईल. या डॅशबोर्डमुळे कर्मचाऱ्यांना मासिक पगार ठेवी तपासता येतील आणि दाव्याची स्थिती मिळू शकेल. विमा संरक्षण वाढेल. ई डी एल आय योजनेअंतर्गत प्रत्येक ई ई पी एफ सदस्यांना सात लाखाचे मोफत विमा संरक्षण देखील दिले जाते, ज्याचा प्रीमियम कंपनी भरते आणि कर्मचाऱ्याकडून कोणतेही पैसे कापले जात नाही. ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपासून हे विमा संरक्षण आणखी वाढू शकते. अशा प्रकारे दोन हजार पंचवीसच्या दिवाळीपूर्वी सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना ई पी एफ काढणे, पेन्शन वाढवणे आणि विमा संरक्षण यासारख्या महत्त्वपूर्ण भेटवस्तू मिळणार आहेत. आता ह्या कर्मचाऱ्यांची प्रदीर्घ प्रतीक्षा संपणार आहे.
दुसरी अपडेट पाहूया. तीन लाभाच्या सुधारित सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजनाबाबत निवृत्तीवेतन संदर्भात दोन स्वतंत्र शासन निर्णय जारी. महाराष्ट्र शासनाने दिनांक सोळा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी दोन महत्त्वाचे शासन निर्णय निर्गमित केले आहेत. हे निर्णय तीन लाभाच्या सुधारित सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजना तसेच निवृत्तीवेतन या विषयाशी संबंधित आहे. तीन लाभाच्या सुधारित सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजना वित्त विभागाच्या दोन मार्च दोन हजार एकोणीस रोजीच्या शासन निर्णयानुसार दहा, वीस, तीस वर्षाच्या नियमित सेवानंतर अधिकारी कर्मचाऱ्यांना प्रगती योजनेचा लाभ मिळणार आहे. ही योजना एक जानेवारी दोन हजार सोळापासून लागू करण्यात आली आहे. संबंधित तरतुदीनुसार पात्र ठरणाऱ्या अधिकाऱ्यांना दहा, वीस आणि तीस वर्षानंतर अनुक्रमे पहिला, दुसरा आणि तिसरा लाभ मंजूर होईल. या निर्णयानुसार निधी व न्याय विभागांतर्गत धर्मदाय संघटना आस्थापनावरील सहाय्यक धर्मदाय अधिकाऱ्यांना सुधारित प्रगती योजनेचा लाभ देण्यास मंजुरी देण्यात आली आहे. निवृत्तीवेतन ज्या शासकीय पदाची भरतीची जाहिरात अधिसूचना एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी करण्यात आली, परंतु नियुक्ती एक नोव्हेंबर दोन हजार पाच नंतर झाली, अशा अधिकाऱ्याबाबत निर्णय घेण्यात आला आहे. उच्च व तंत्र शिक्षण विभागाने केंद्र शासनाच्या धोरणानुसार अशा अधिकाऱ्यांना जुनी निवृत्तीवेतन योजना ओ पी एस लागू करण्याचा निर्णय घेतला आहे. या योजनेचा लाभ मिळणाऱ्या कर्मचाऱ्यांची यादी शासन निर्णयामध्ये नमूद करण्यात आली आहे. नागरिकांसाठी महत्त्वाची नोंद: दोन्ही शासन निर्णय अधिकृत प्रत जी आर शासनाच्या संकेतस्थळावर उपलब्ध असून संबंधित अधिकाऱ्यांना त्याचा थेट लाभ मिळणार आहे. अजूनही चॅनलवर नवीन असाल, चॅनलचं खालचं बटन सबस्क्राईब त्याला टच करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. असे नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील.